फुटबॉल या खेळाची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. क्रिकेट व्यतिरिक्त इतर मैदानी खेळात देखील आजची मुलं रुची दाखवत आहेत, ही फारच उत्साहवर्धक गोष्ट आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील अनेक शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी फुटबॉल खेळण्यासाठी आणि सराव करण्यासाठी महापालिकेकडून जागा उपलब्ध करून देण्याची माझ्याकडे विनंती केली होती. माझ्या मतदारसंघातील खेळात विशेष चमक असलेली मुलं केवळ सरावासाठी जागा उपलब्ध नसल्यानं मागे पडू नयेत याबाबत मी नेहमीच दक्ष असतो. या अनुषंगानं ठाणे महानगरपालिका हद्दीत लोकमान्य नगर पाडा नंबर एक, महिला बचत गट येथील उद्यानाच्या जागेत, स्वामी विवेकानंद नगर चिल्ड्रेन पार्कच्या आरक्षित जागेत, आनंदनगर येथील सरस्वती शाळेजवळील खेळाच्या मैदानात तसंच वाघबीळ येथील आरक्षित जागेत फुटबॉल टर्फची उभारणी होत आहे. या कार्यात मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर आणि सहकारी यांचं सहकार्य लाभलं. फुटबॉल सारख्या आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त खेळात भारताचं प्रतिनिधित्व करणारे दमदार खेळाडू या फुटबॉल टर्फच्या उपलब्धतेमुळे तयार होतील याचा मला संपूर्ण विश्वास आहे.